बाळूमामा ही मालिका म्हणजे त्याच्यातले अनेक कलाकार किंवा त्या भूमिका लोकप्रिय ठरल्या आणि त्यापैकीच एक म्हणजे प्रकाशजी आहेत आपल्यासोबत आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि मला असं वाटतं की एक असं दुर्मिळ योग, अनेकदा आपण असं म्हणतो ना की अनेक तीर्थस्थळांना आपल्याला जाण्याचा योग किंवा तिथे वेळ जुळून येत नाही, पण इथे 18 पादुकांचं दर्शन सगळ्यांना घेता येते आणि तो अनुभव तुम्हीही घेतलेला आहे, तर त्याबद्दल मला.
म्हणजे हे खूप अमेझिंग आहे की मुळात किती प्रवास करायला लागेल या 18 पादुकांचं दर्शन घ्यायला, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण आज कालपासून इथं ज्या उत्स्फूर्तपणे लोक येत आहेत, भाविक येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि आमच्यासारख्याला सुद्धा म्हणजे भाग्यवान समजतो आम्ही की केवळ बाळूमामा करतो म्हणून खरं तर इतक्या सुंदर पद्धतीनं दर्शन घ्यायला मिळालं आणि ॲट अ टाईम सगळ्या 18च्या 18 पादुकांचं दर्शन करायला मिळणं परम भाग्याची गोष्ट आहे. आणि खूप मोठी मोठी मंडळी इथं आलेली आहेत, म्हणजे प्रवचन आहेत, कीर्तन आहे, अग्निहोत्र आहे, श्री एम सारखे सद्गुरू आहेत, या सगळ्यांचं दर्शन इथे होत आहे. माझ्या मते मी खरंच भाग्यवान आहे आणि त्यामुळे मला ह्या सगळ्या सोहळ्यात उपस्थित राहता आलं आणि या सगळ्याचा अनुभव घेता आला.
आणखी महत्त्वाचं की आध्यात्मिक आणि भक्तिभाव असलेलं काम करणं, मालिका किंवा त्या आणि खऱ्या आयुष्यात ते असणं, हे परस्पर कशा पद्धतीने कनेक्ट होतं आणि तुमचा कल कशा पद्धतीने आहे त्याकडे?
मी जरी एज्युकेशन बॅकग्राऊंड असू द्या किंवा service point of view that background असू द्या, that never connects with this spiritual powers and all. But सुदैवानं कसं झालं की वैयक्तिक माझी जडणघडणच अशा आध्यात्मिक ह्याच्यापासून झालेली आहे. आज दुपारीच विषय निघाला होता, कुठेतरी सांगत होतो की मी तिसरी चौथीत असताना पहाटे काकड आरतीला वगैरे जाणं, तेव्हापासून म्हणजे त्या पद्धतीचा एक आणि ग्रामीण भागात ह्या गोष्टी प्रकर्षानं पाळल्या जातात किंवा स्वतःची आवड म्हणून म्हणा किंवा इतर गोष्टीमुळे म्हणा, आणि कालांतरानं पुढं मोठं झाल्यानंतर वाचन त्या क्षेत्रातलं म्हणा, त्या संदर्भातलं म्हणा, तर ह्या पद्धतीने आपण हळूहळू त्या गोष्टीशी कनेक्ट होत गेलेलो आहोत. त्याच्यामुळे नाही म्हटलं तरी दररोजच्या डे टू डे लाईफमध्ये आपल्याला ह्या गोष्टीचा प्रचंड प्रमाणात फायदा होतो. साधी सिंपल गोष्ट आहे, आज समजा मला तासभर उशीर झाला असेल शूट संपायला, तर आता चिडचिड होत नाही अजिबात. म्हणजे जेव्हापासून मी मामांच्या भूमिकेत आलेलो आहे, खरं तर मामा प्रचंड रागीट आणि प्रचंड काय म्हणतात कोपिष्ट वगैरे अशा पद्धतीचे मामा आहेत, पण ॲट the same time ते किती अगदी शीतल पण आहेत. ही अनुभूती केवळ माझ्यामध्ये ह्या पद्धतीच्या क्षेत्रात वावरल्यामुळे आपण त्या दोन्ही टोकांवरती हात ठेवू शकतो आणि त्या पद्धतीने वावरू शकतो असं मला वाटतं. त्याचा उपयोग डे टू डे लाईफमध्ये असावा.
आणि तुम्ही असेच विविध भूमिकांमधनं प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहा, त्यासाठी शुभेच्छा आणि इथे आलात तुम्ही त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सकाळ ग्रुपचे धन्यवाद आणि मुळात आमच्या कलर्सचे धन्यवाद की ज्यांच्यामुळे मला ही संधी मिळाली बाळूमामा करायची आणि त्यामुळेच केवळ इतक्या मोठ्या सोहळ्याला मला उपस्थित राहता येतं. Thank you very much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.